हे बघा मित्रांनो, मी पूर्ण माझी जी call history आहे ती काढलेली आहे, तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता. आणि तुम्हाला जर अशा पद्धतीने call history काढायची असेल तर तुम्ही ती कशी काढू शकता, कसं म्हणजे काय करू शकता तुम्ही ज्याच्याने तुम्हाला call history मिळेल. तर मी तुम्हाला आज तरी म्हणजे फक्त जिओचे जे सिम कार्ड आहे त्याचं जे call history आहे, तुम्ही जर जिओचं सिम कार्ड वापरत असाल तर त्याची जी call history आहे ती कशी काढायची आणि कसं पाहायचं ते सगळं, तर तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपलं जे चॅनल आहे त्याला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो, तुमच्याकडे जर जिओचं सिम कार्ड असेल तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये माय जिओ हे जे ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. कशामधून घ्यायचं आहे तर प्ले स्टोअरवर जाऊन ते इन्स्टॉल करायचं आहे. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये असेलच, पण नसेल तर प्ले स्टोअरवर जा आणि माय जिओ हे ॲप जे आहे ते इन्स्टॉल करून घ्या. आता मी ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे, तर मी काय करतो, माय जिओ ॲपवर क्लिक करतो. आता तुमचं जे माय जिओ ॲप आहे ते ओपन होईल. अशा पद्धतीनं पूर्ण तुमचं जे ॲप आहे ते ओपन होईल. इथं काही तुम्हाला परमिशन वगैरे मागेल तर तुम्ही अलाव करू शकता किंवा don't allow देखील करू शकता. तर मी ते सगळे don't allow करतो. तर ठीक आहे, ते सगळं कट करतो. तर आता तुम्ही पाहू शकता इथं अशा पद्धतीचा इंटरफेस आलेला आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्हाला तुमचं हे बघायचं आहे, तुम्हाला हिस्ट्री पाहायची आहे तुमच्या मोबाईल नंबरचे, जिओच्या मोबाईल नंबरचे, तर त्यासाठी काय करायचं तुम्हाला, इथं खाली बघा, खाली ते 3 लाईन्स दिसत आहे, म्हणजे मेनूचं ऑप्शन आहे, त्याच्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे. त्याच्यानंतर वरती लगेच पूर्ण तुमच्या डिटेल्स फेच होतील आणि इथं अजून खाली यायचं आहे तुम्हाला, तर इथं तुम्हाला व्ह्यू मोरचा ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आता खाली आल्यानंतर तुम्हाला इथे एक स्टेटमेंटचा ऑप्शन दिसेल, स्टेटमेंट म्हणून, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आता इथे तुम्हाला बघा, इथं 7 डेज, 15 डेज आणि 30 डेज असे 3 ऑप्शन दाखवत आहे. तर तुम्हाला काय करायचं आता याच्यामध्ये, तुम्हाला समजा 7 दिवसाची कॉल डिटेल्स काढायची आहे तर 7 दिवसावर क्लिक करायचं आहे. 15 दिवसाची पाहिजे असेल तर 15 दिवसावर क्लिक करा, किंवा जर 30 दिवसाची पाहिजे असेल तर तुम्ही 30 दिवसावर क्लिक करा. आता समजा मला काय करायचं आहे, 30 डेजवर म्हणजे 30 दिवसाची पाहिजे, तर मी 30 डेज क्लिक करतो. आणि इथे तुम्हाला ईमेल स्टेटमेंटनं पाहिजे, call history, डाउनलोड स्टेटमेंटनं पाहिजे किंवा व्ह्यू स्टेटमेंट लगेच तुम्हाला पाहिजे, तर असे 3 ऑप्शन दिलेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, लगेच पाहिजे तर आपण व्ह्यू स्टेटमेंट जे आहे त्याला सिलेक्ट करू आणि सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं काय करायचं आहे, व्ह्यू स्टेटमेंट करायचं आहे. थोडंसं लोड होईल. हे बघा, आता इथं पूर्ण लोड झालेलं आहे आणि तुम्हाला अशा पद्धतीची इन्फॉर्मेशन इथं आलेली आहे. पण आपल्या कामाची ही काही इन्फॉर्मेशन आपल्या कामाची नाही आहे. आपल्या कामाचं काय आहे तर तुम्हाला काय करायचं सगळ्यात पहिल्यांदा तर इथं युसेज चार्जेसचं ऑप्शन दिसतंय बघा, इथं खाली थोडा मोबाईल मी इथं, हां, इथं युसेज चार्जेसचं ऑप्शन दिसतंय, तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला डेटा, व्हॉइस आणि SMS 3 option दिसतील. तर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली व्हॉइसवर क्लिक करायचं आहे आणि व्हॉइसवर क्लिक केल्यानंतर इथं क्लिक हेअरचं ऑप्शन दिसतंय छोटंसं निळ्या पट्टीमध्ये, तर तुम्हाला त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आता तुमची जी call history आहे ती पूर्णपणे तुमच्यासमोर येईल. हे बघा, आता इथं तुमची पूर्ण call history, जिथे पण तुम्ही कॉल केले होते कोणाला, ते सगळं इथं दिसेल तुम्हाला. हे बघा, 15 मेपासून हे पूर्ण जून, 15 मे, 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 इथं हे बघा जून, म्हणजे सगळी हिस्ट्री आलेली आहे याच्यामध्ये. आता तुम्हाला जर समजा एखादा कॉल आहे त्याच्यावर किती वेळ बोलला आहे तो माणूस ते पाहायचं असेल तर तुम्ही इथं पाहू शकता. इथं 5 सेकंद बोललेला आहे, इथं पाहू शकता या कॉल हिस्ट्रीमध्ये 14 सेकंद बोललेला आहे. आता इथं जर तसंच खाली खाली तुम्ही आलात तर प्रत्येकाची जी कॉलचे जे ड्युरेशन आहे म्हणजे किती वेळ बोललेला आहे कोणी ते पाहू शकता. 20 सेकंद, 44 सेकंद पूर्ण पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने पूर्ण जी कॉल हिस्ट्री आहे ती तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.